काँग्रेसचे ज्येष्ठ नेते, राज्याचे माजी मुख्यमंत्री अशोक चव्हाण यांनी आज काँग्रेस पक्ष आणि विधानसभा सदस्यपदाचा राजीनामा दिला. चव्हाण यांनी विधानसभा सदस्यपदाचा राजीनामा विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांच्याकडे दिला आणि अध्यक्षांनी तो स्वीकारला. तर पक्षाचा राजीनामा चव्हाण यांनी महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष नाना पटोले यांच्याकडे दिला आहे. काँग्रेस पक्षाचा राजीनामा देण्यामागे कोणतीही व्यक्तिगत भावना अथवा तक्रार नाही. पक्षात अनेक वर्ष प्रामाणिकपणे काम केलं, आता पर्याय पाहायला हवेत असं वाटल्यानं राजीनामा देत असल्याचं अशोक चव्हाण यांनी प्रसारमाध्यमांशी बोलताना सांगितलं. येत्या दोन दिवसात राजकीय वाटचालीबाबत भूमिका स्पष्ट करणार असल्याचं ते म्हणाले. तसंच भाजपात जाण्याचा निर्णय घेतलेला नाही, असंही चव्हाण यांनी स्पष्ट केलं.
मैंने आज मैंने आज कांग्रेस पार्टी के असेंबली के मेंबरशिप से मेरी लेजिस्लेचर, मैं कांग्रेस पार्टी से चुनकर आया हूं एज ए एम एल ए. वो सदस्यत्व का एम एल ए के मैंने आज इस्तीफा स्पीकर के पास स्पीकर के पास मिलके सौंप दिया है. उसके बाद में मैंने आज कांग्रेस वर्किंग कमेटी, कांग्रेस की प्राइमरी मेंबरशिप और आ, सी हमारे जो लेजिस्लेचर पार्टी है उसका भी इस्तीफा मैंने आज पार्टी को सुपुर्द किया है. इसलिए मैंने आज पूरी तरीके से कांग्रेस पार्टी से मेरा जो भी इन्वॉल्वमेंट था वो कोई मजबुरी की.
क्यों मजबूर होना पड़ा सर?
अशोक चव्हाणांना पक्षाला खूप दिलं हे निश्चितच बरोबर आहे आणि अशोक चव्हाणांनी सुद्धा पक्षाकरता खूप केलं. हे दोन्ही गोष्टी आहेत, दोन्ही गोष्टी बरोबरीने आहेत. त्यामुळे अशोक चव्हाण हे जिथे राहिले ते प्रामाणिकपणे राहिले हे मला मुद्दाम सांगितलं पाहिजे. पक्षाने मला मोठं केलं आणि मी सुद्धा पक्षाकरता काही कधी कमी केलं नाही, मला मुद्दाम सांगितलं. मला सांगितलं कोण काय करेल हे मला माहित नाही, पण जिथे माझी भूमिका आहे मी कुठल्याही आमदारांना संपर्क साधलेला नाही.